तंगडी मसाला आहे ना खूप छान प्रकारे रेडी झालाय, कुक झालाय. डिश आउट करूया स्टेप बाय स्टेप, तुम्ही सुद्धा बनवा. तर पाहू शकता खूप छान अशी रंगत आली आहे, स्पायसी आहे. पाहू शकता आपले जे चिकन आहेत ना, चिकनचे पीसेस छान प्रकारे वॉश केले होते. तेल सुद्धा आपला छान गरम झाला आहे. आता काय करूया, यांना आहे ना थोडं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. जे खडे मसाले घेतलेत ना आपण, तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय, त्यांना घालूया आणि छान तेलावर त्यांना फ्राय करून घेऊया. आपला कांदा आहे ना खूप छान प्रकारे मऊ मुलायम झाला आहे. आता सर्वात अगोदर काय करूया, ही अद्रकची पेस्ट आहे ती घालूया, एक 2 ते 3 चम्मच पूर्णच घालूया, कारण चिकन तंगडी मसाला आपण बनवतोय ना तो खूप छान टेस्टी असा झाला पाहिजे. त्याचबरोबर ही मिरचीची पेस्ट आहे ही कमी घालूया. तर मित्रांनो ऑलमोस्ट 10 मिनटं झाली आहेत. फ्राय पॅनचं झाकण काढूया आणि पाहूया आपल्या मसाल्याची कंडिशन. पाहू शकता तेल सेपरेटली झाला आहे, आपला कांदा टोमॅटोसुद्धा छान प्रकारे मेल्ट झाला आहे, मऊ झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे कढीपत्ता आहेत ना यांना घालूया. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागचा व्हिडिओ आपल्या नवीन किचनमध्ये स्टुडिओमध्ये आपण शूट केला होता, तो होता तीर्थप्रसाद. तर आज काहीतरी वेगळं करूया आणि त्याचबरोबर थंडीचे दिवस आले आहेत, थंडी खूप आहे, तर थंडीच्या या दिवसामध्ये काही गरम वस्तू खाण्यास एक आनंद आहे. तर त्यासाठी आपण एक चिकनची डिश बनवत आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. कोणती डिश आहे, कशा प्रकारे आहे ना, ते संपूर्ण तुम्हाला मी डिटेल सांगतोय. त्याचबरोबर कोणते कोणते साहित्य घेतलेत ना ते सुद्धा जाणून घेऊया. आज आपण बनवणार आहोत चिकन तंगडी मसाला. पीसेस पाहू शकता, चिकनचे तंगडे आहेत आणि त्याचबरोबर विंग्स सुद्धा आहेत, लॉलीपॉप आणि विंग्स. त्यांना विनेगरच्या पाण्यात आहे ना स्वच्छ धुवून घेतल्यात, जे काय ब्लड वगैरे आहे ना, स्मेल आहे त्याची निघून जाईल. त्यानंतर मीठ आणि हळद घालून आहे ना एक 5 ते 7 मिनिटं त्यांना भिजत ठेवले होते. तुम्ही पाहू शकता हळदीचा थोडाफार कलर येतोय, रंग दिसतोय, त्याच्याने त्याची स्मेल वगैरे निघून जाते. पीसेस खूप मोठे आहेत, छान आहेत लेगचे. तर आज आपण चिकन तंगडी मसाला बनवणार आहोत, त्याचबरोबर विंग्स आहेत. त्यासाठी हे 1.5 किलोच्या लगभग क्वांटिटीतले चिकन आहे. त्यानंतर इथे 2 ते 3 टोमॅटो, मोठे टोमॅटोंचा उपयोग केला आहे, वापर केला आहे. त्याचबरोबर इथे कांद्याचा सुद्धा बारीक वापर केला आहे, बारीक कापलाय कांदा, 4 ते 5 कांदे आहेत. त्यानंतर हे आपले काय मसाले आहेत. सर्वात अगोदर आहे जिरा पावडर, त्यानंतर इथे आहे धणे पावडर, हा आपला आगरी लाल मसाला आहे, त्यानंतर इथे हळद आहे, त्यानंतर इथे काळा मिरी पावडर आहे. थंडीच्या दिवसात एक खूप छान असा याचा स्वाद फ्लेवर येतो, गरम आहे, शरीरासाठी खूप गुणकारी आहे. त्यानंतर हे गरम मसाले आहेत, अख्खे गरम मसाले वाटून त्याची एक पेस्ट पावडर बनवली आहे. त्याचबरोबर इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता आहे, दही आहे. दही ही डायजेशनसाठी, पचनासाठी खूप छान आहे. त्यानंतर मटण आणि चिकनमध्ये छान असा फ्लेवर स्वाद येतो. त्यानंतर इथे थोडे गरम मसाले घेतलेत, अख्खे मसाले. त्याच्यात दालचिनी आहे, मोठी विलायची आहे, मोठा लवंग आहे एक, त्यानंतर 2 छोटे लवंग आहेत, त्यानंतर 4 काळा मिरी आहे, एक स्टार फूल आहे आणि एक तेजपत्ता आहे. त्यानंतर इथे घेतला आहे स्वादानुसार मीठ, चवीप्रमाणे आपल्याला टाकण्यासाठी. इथे घेतली आहे अद्रकची पेस्ट आहे आणि इथे हिरव्या मिरच्यांची पेस्ट आहे आणि ही लसूणची पेस्ट आहे. तर या साहित्यामध्ये आज आपल्याला आहे ना चिकन तंगडी मसाला बनवायचा आहे. कशा प्रकारे बनवतोय ना एकदा अवश्य पहा. तर चला सुरू करूया आपली रेसिपी. चला गॅस ऑन करूया आणि ठेवूया सर्वप्रथम त्याच्यावर आपली नॉनस्टिक कढाई. तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये पाहिले असेल, ही नॉनस्टिक कढई आहे, खूप छान आहे. तर चला सर्वात अगोदर आहे ना त्याच्यात तेल घालूया. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे चिकनचे पीसेस आहेत ना त्यांना आपल्याला फ्राय करायचे. तर आपल्या गरजेनुसार थोडं तेल घालूया आणि तेल छान प्रकारे गरम करून घेऊया. आता आपले जे चिकन आहेत ना, चिकनचे पीसेस छान प्रकारे वॉश केले होते, तेल सुद्धा आपला छान गरम झाला आहे. आता काय करूया, यांना आहे ना थोडं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. फ्राय करण्याचं कारण हेच आहे की आपला जो चिकन आहे ना त्याच्यातला पाणी सुद्धा निघून जाईल आणि छान असा टाईट होईल चिकन, खाण्यात चांगला स्वाद येईल. 4 लेग आहेत, त्यानंतर इथे विंग्स आहेत, लॉलीपॉप ज्यांना आपण बोलतो ते सुद्धा घेतल्या 4 मी. 1.5 किलोची क्वांटिटी आहे. तर चला एक त्यांना आहे ना 10 मिनिटं छान प्रकारे आहे ना तेलामध्ये फ्राय करून घेऊया. ऑलमोस्ट 5 ते 10 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपला चिकन आहे ना तो जाड झालाय, छान असा टाईट झालाय, ज्याच्यातला पाणी वगैरे आहे ना तो सर्व निघून गेलाय. पाहू शकता तुम्ही, फक्त ऑइल राहिलाय. आता काय करूया, याला डिश आउट करूया एका बाउलमध्ये आणि पुढची प्रोसेस जी आहे ना आपली, जो आपण चिकन मसाला बनवतोय, चिकन तंगडी मसाला, तो करूया. तर इथे घेतलाय बाउल, या बाउलमध्ये याला ट्रान्सफर करूया.
थोडं अस्ती करा, गरम आहे, उडण्याची शक्यता आहे अंगावर. आणि पुन्हा आपला फ्राय पॅन आहे तो ठेवूया आणि पुन्हा त्याच्यात घालूया तेल. आपल्या गरजेनुसार तेल घालायचं. आता आपण मसाला बनवतोय तर आपल्या गरजेनुसार तेल घालूया आणि तेलाला छान गरम करून येत ना बाकीची प्रोसेस करूया. चला तेल छान प्रकारे गरम करून घेऊया. तर आपला तेल आहे ना खूप छान प्रकारे गरम झाला. आता सर्वात प्रथम जे खडे मसाले घेतलेत ना आपण, तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय, त्यांना घालूया आणि छान तेलावर त्यांना फ्राय करून घेऊया. खडे मसाले आपले फ्राय होत आहेत ना, त्याचबरोबर हा जो कांदा आहे ना आपण 3 ते 4 कांद्यांचा वापर केला आहे त्याला सुद्धा घालूया आणि त्याला सुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत छान फ्राय करून घेऊया. बघू शकता आपला कांदा आहे ना खूप छान प्रकारे मऊ मुलायम झाला आहे. आता सर्वात अगोदर काय करूया, ही अद्रकची पेस्ट आहे ती घालूया एक 2 ते 3 चम्मच, पूर्णच घालूया, कारण चिकन तंगडी मसाला आपण बनवतोय ना तो खूप छान टेस्टी असा झाला पाहिजे. त्याचबरोबर ही मिरचीची पेस्ट आहे ही कमी घालूया, एक पाहू शकता तुम्ही 3 ते 4 चम्मच घातल्यात. त्यानंतर इथे लसूण आहे, लसूण सुद्धा आपण घालूया एक 2 ते 3 चम्मच आणि छान एकजीव करून घेऊया. हे जे सर्व इन्ग्रेडियंट आहेत त्यांना तिखट आपल्या गरजेनुसार बनवा, कारण आपण खडे मसाले अख्खे मसाले सुद्धा वापरल्यात आणि लाल मिरची पावडर सुद्धा टाकणार आहोत. त्यानंतर काळा मिरीची पावडर सुद्धा आपण वापरणार आहोत, म्हणून तिखटपणा आपल्या गरजेनुसार करा. तर चला एक छान यांना एकजीव करून घेऊया, याचा कच्चा पण हे निघून जाईल तोपर्यंत छान भाजून घेऊया आणि पुढे कसं काय करायचं आहे ना ते अपडेट देतो. मित्रांनो पाहू शकता आपला कांदा अद्रक लसूण मिरचीची पेस्ट जी घातली होती ना खूप छान प्रकारे फ्राय झाली आहे, शिजली आहे, ऑइल सेपरेटली झाला आहे. आता सर्वात अगोदर हा आहे आमचा आगरी लाल मसाला, लाल तिखट आहे, 2 चम्मच घालूया, चम्मच मोठे आहेत, 3 करतो, 3 चम्मच आपण घातला आहे आपला लाल मसाला. त्यानंतर 1 चम्मच घालणार आहोत आपण हळदीचा, त्यानंतर थोडीशी घालणार आहोत ब्लॅक पेपर पावडर, काळा मिरी, खूप छान असा स्वाद आहे, फ्लेवर आहे. त्यानंतर 2 चम्मच घालणार आहोत आपण धनिया पावडर. त्यानंतर याच्यात घालणार आहोत आपण अर्धा चम्मच जिरा पावडर आणि जे आपले खडे मसाले आहेत ना मी वाटून ठेवले होते अख्खे मसाले, हा सुद्धा 1 चम्मच आपण घालणार आहोत, सॉरी 1.5 चम्मच घालूया, जेणेकरून छान असा स्वाद येईल, फ्लेवर येईल आणि जे काही सर्व पदार्थ आहेत ना त्यांना खूप छान प्रकारे आहे ना एकजीव करून घेऊया. तर चला छान यांना एकजीव करूया. थोडंसं घालूया पाणी याच्यात, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ना ते जळणार नाहीत. तर हा जो आपण पेस्ट बनवला होता त्याचाच पाणी यूज करतोय.
चला छान प्रकारे ना मसाले भाजून घेऊया, शिजवूया आणि आपले जे चिकन तंगडी आणि जे विंग्स आहेत, लेग पीस आहेत त्यांना घालून आहे ना आपली डिश रेडी करूया. चला एक 2 मिनटं आहे ना फ्राय पॅनचा झाकण करतो बंद आणि मसाल्याला ऑइल सेपरेटली होईपर्यंत ना छान भाजून घेतो. भेटतो तुम्हाला एक 5 ते 7 मिनिटात. फ्राय पॅनचा झाकण करूया बंद. ऑलमोस्ट 5 ते 7 मिनटं झाली आहेत. फ्राय पॅनचा झाकण हटवूया, पाहूया कंडिशन. आपला जो मसाला बॅटर आहे ना खूप छान प्रकारे पाहू शकता तुम्ही, ऑइल सेपरेटली आला आहे, मसाला छान प्रकारे भाजला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे 3 ते 4 टोमॅटोंचा वापर केला होता ना, बारीक कापून घेतल्यात, त्यांनासुद्धा घालूया आणि त्यांनासुद्धा छान प्रकारे मऊ मुलायम करूया. या स्टेजवर घालूया चवीनुसार मीठ, आपल्या गरजेनुसार मीठ घालायचं आहे जेणेकरून टोमॅटोसुद्धा आपला लवकर मुलायम होईल, मऊ होईल. छान प्रकारे एकजीव करून घेऊया. मित्रांनो ऑलमोस्ट 10 मिनटं झाली आहेत. फ्राय पॅनचा झाकण काढूया आणि पाहूया आपल्या मसाल्याची कंडिशन. पाहू शकता तेल सेपरेटली झाला आहे, आपला कांदा टोमॅटोसुद्धा छान प्रकारे मेल्ट झाला आहे, मऊ झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे कढीपत्ता आहेत ना यांना घालूया. कढीपत्ता अगोदर घातला नाही कारण नंतर घातल्याने त्याचा एक छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. कढीपत्ता घातल्यानंतर हा जो आपला चिकन आहे ना तो आपण फ्राय करून घेतला होता तेलात, तुम्ही पाहू शकता खूप छान असा हार्ड झाला आहे, त्याच्यातला पाणी निघून गेलाय, कडक झालाय. हा चिकन सुद्धा घालूया आणि छान प्रकारे एकजीव करून एक 10 ते 15 मिनिटं आहे ना त्याला छान मिक्स करूया मसाल्यांमध्ये. थोडीशी घालूया फ्रेश कोथिंबीर. चला छान प्रकारे मिक्स करून घेतो आणि तुम्हाला भेटतो एक 10 ते 15 मिनिटानंतर. ऑलमोस्ट 15 ते 20 मिनिटं झाली आहेत. फ्राय पॅनचं झाकण हटवूया आणि पाहूया कंडिशन आपल्या चिकनची, जो आपण चिकन तंगडी मसाला बनवतोय आणि त्याचबरोबर विंग्स आहेत, लॉलीपॉप आहेत, तर खूप छान प्रकारे शिजले आहेत. पाणीसुद्धा पाहू शकता तुम्ही, जो चिकनमध्ये पाणी होता ना तो सुद्धा ऑब्झर्व झाला आहे, पाणी सोडलाय चिकननी. आता याला काय करायचं आहे, आपल्याला ड्राय करायचं आहे. आपण जास्त ग्रेव्ही ठेवणार नाही आहे, भाकरीसोबत खाण्यासाठी बनवतोय आणि ऑलरेडी आपण चिकन तंगडी मसाला याला नावसुद्धा दिलं आहे. तर काय करूया, याला आहे ना आता ड्राय करून घेऊया, सुकवून घेऊया, छान असा लटपट मसाला बनवूया. आता या स्टेजवर काय करूया, ही जी फेटलेली दही आहे ना, तुम्हाला अगोदरच मी बोललो होतो, दही आहे ना छान डायजेशन पचनाचं काम करतो, पचनासाठी खूप छान आहे आणि चिकन मटण याच्यामध्ये छान अशी टेस्ट येते दहीनी. आता दहीसुद्धा आपलं पाणी सोडेल, आणि खूप छान टेस्टी असा चिकन आपला बनवून रेडी होईल. दहीनी काय एक आंबटपणा येतो, आपण टोमॅटोचा सुद्धा यूज केला आहे, वापर केला आहे, त्यासाठी दही कमी क्वांटिटीत घेतली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दही टाकू शकता, नाहीतर स्किप करा. तर चला पुन्हा एक फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि छान 10 मिनिटं ना शिजवून घेऊया. जो काय कच्चापणा असेल ना तो सुद्धा निघून जाईल आणि छान टेस्टी आपला चिकन तंगडी मसाला रेडी होईल. तर दही टाकलं, आता दहीसुद्धा पाणी सोडेल. तर चला फ्राय पॅनचं झाकण ठेवूया पुन्हा आणि एक 10 मिनिटं छान प्रकारे शिजवून घेऊया. सो फायनली मित्रांनो पाहू शकता आपला जो चिकन तंगडी मसाला आहे ना खूप छान प्रकारे रेडी झाला आहे, कुक झाला आहे. डिश आउट करूया, स्टेप बाय स्टेप तुम्हीसुद्धा बनवा. तर पाहू शकता खूप छान अशी रंगत आली आहे, स्पायसी आहे आणि थंडीच्या दिवसात स्पायसी खाण्याचा काय मजाच वेगळी, आनंदच वेगळा आहे. तुम्ही याला भातासोबत सुद्धा खाऊ शकता, भाकरीसोबत, चपाती, नान वगैरे. तर चला डिश आउट करूया. सर्वात अगोदर आपण घेतला तंगडीचा पीस, त्यानंतर दुसरा पीस आपण घेतोय विंग्स आहे, म्हणजे ज्याला आपण लेग पीस बोलतोय, तो सुद्धा एक पीस घेऊया. थोडीशी वरनं घालूया ग्रेव्ही, म्हणजे जो आपण मसाला रेडी केलाय तो. पाहू शकता खूप छान टेस्टी अशी रंगत आहे, दिसतोय. वरनं घालूया फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि एन्जॉय करा. तुम्ही सुद्धा बनवा ही डिश, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ओव्हरऑल आजच्या या व्हिडिओमध्ये चिकन तंगडी मसाला कशा प्रकारे बनवायचा आणि बनवला ही संपूर्ण माहिती दिली आहे. त्यानंतर कोणते कोणते साहित्य वापरले आहेत, इन्ग्रेडियंट आपण वापरले आहेत, ही सुद्धा सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. तर थंडीमध्ये चिकन, मटण, मच्छी, अंडे ह्या सर्व गोष्टींचा आपल्याला आवश्यकता आहे, गरज आहे, शरीरासाठी खूप लाभदायक आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल ना तर माझ्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या फॅमिलीपर्यंत, मित्रापर्यंत शेअर करत चला आणि बाजूची बेल आयकॉन दाबून येणार नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, हसत राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.